भाजपने फसवणुकीचा बाजार मांडलेला आहे आणि या बाजारात भागीदार आहे सगळा मीडिया. जेवढी प्रसिद्धी, जेवढं कव्हरेज काल अयोध्येला जाऊन या गोदी मीडियावाल्याने दिलं, त्याच्या तुलनेत या सगळ्या काळाराम मंदिराच्या उद्धवजींच्या दौऱ्याला दिलं आहे का बघा आणि तुमचं तुम्हाला कळेल. खरं तर या वृत्तपत्रांवर तुम्ही सगळ्यांनी बहिष्कार टाकून दिला पाहिजे गोदी मीडियावर. नरेंद्र मोदी आणि भाजपकडून पैसे घेऊन जे सरळ सरळ भाजपचा प्रचार करतायत, ही पत्रकारिता उरलेली नाही आहे. अरुण शौरी एकदा म्हणाले होते, पत्रकार ही सेकंड रेट प्रॉस्टिट्यूट्स आहेत, दुसऱ्या दर्जाच्या वेश्या आहेत. मी म्हणतो, त्या वेश्यांचा तरी अपमान करू नका. त्या बिचाऱ्या पोट्यासाठी करतात, प्रामाणिक असतात. हे वेश्या म्हणजे काय हे यांनी चालवलं आहे? वेश्या व्यवसायापेक्षा बेकार गोष्ट चालवली आहे. अशा प्रकारे सरकारकडून पैसा घेऊन ते सरकारचा जो अभद्र प्रचार करतायत, यांना इतिहास कधी माफ करणार नाही.